Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगायला या ठिकाणी आलेलो आहे, परंतु तुमची भेट घेऊन अधिक विलंब न करता आता भोकरला गेलो, तुमच्याकडे आलो, मुदखेड आणि अर्धापूर जाऊन मतदारसंघाच्या तिन्ही तालुक्यामध्ये भेट देण्याकरता आणि लोकांचे विशेषतः आभार मानण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून बारडला या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आज आपल्या समवेत मी उपस्थित राहिलेलो आहे. सर्वप्रथम मी बारड सर्कल, बारड शहर आणि बारडच्या परिसरातील असलेल्या सर्व ग्रामीण भागातल्या सर्व माझ्या बांधवांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी नंतर
साहेब, एक गोष्ट करतो. श्रीयाताईला मुख्यमंत्री किंवा मग मंत्री आपल्या राज्यातून शरद पवारच्या 30 जागा आहेत, तर म्हणलं मग श्रीयाताई मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
हा, करू, करू. लवकर करू आपण.
मागणी करायला पाहिजे.
उत्साह, उत्साह आहे.
उद्या नाही.
मन की बात, मन की बात बोलता येते. त्यामुळे इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांचे मनापासून प्रथम आभार मानतो. एवढ्या महत्वाच्या निवडणुकीमध्ये लक्षात घ्या, राज्याचं सरकार निवडायचं, आपल्या भागातला आमदार निवडायचा, आपल्या भागातला खासदार निवडायचा, या सर्व अनुषंगाने होणारी ही आजची कालची जी निवडणूक झाली, अतिशय महत्वपूर्ण निवडणूक होती. आपण सर्वांनी गांभीर्याने हा विषय घेतला आणि आपल्या श्रीजया ताईला चांगल्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल आभार मानतो. आपली लीड 50,551 ची लीड राहिली आता शेवटी. आणि काल रात्री मी येणार होतो, रात्री यायला जवळपास 9 वाजले. हातामध्ये सर्टिफिकेट निवडणुकीचे मिळण्यापर्यंत रात्री 9 वाजले. उशीर झाल्यामुळे काल मी येऊ शकलो नाही. बरेच लोक काल घरी आले होते, पण मी ठरवून आज तुम्हाला धावती भेट का होईना, बारडवासियांना, आसपासच्या भागातल्या लोकांना भेटून जावं म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रो, खासदारकीची सीट सुद्धा थोडक्यात 1600 मतांनी फक्त गेली, 1600 मतांनी. ते 800च मते मिळाले असतील तर झाले असते. ते पोस्टल बॅलेटमध्ये थोडीशी दुर्लक्ष झालं आपल्या उमेदवाराकडून आणि त्यामुळे आपली ही सीट आहे 1600 मताचा फरक. ईव्हीएम मध्ये आपण प्लस आहोत, पोस्टल बॅलेटमध्ये लक्ष कदाचित दुर्लक्ष झालं आहे आणि त्यामुळे थोडक्यामध्ये ही तोंडचा आलेला घास आपला खासदारकीचा गेलेला आहे. परंतु चिंता करू नका, तुमचा खासदार मी आहे, चिंता करू नका. खासदार आहे, आमदार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून 50च्या आत आहेत, 50च्या आत, लक्षात ठेवा. 50 पण नाही, 46 आहेत, फक्त 46 लोक आहेत. काँग्रेसचे 16, शरद पवारचे 10 आणि उद्धव ठाकरेचे 20, असं मिळून आज 46 लोकांचं हे हे सगळं विरोधी पक्ष आहे आणि एकीकडे आपल्याला 200 पेक्षा जास्त जागा या महायुतीने जिंकलेल्या असल्यामुळे सरकार राज्यामध्ये आपले येऊ लागले. 2-3 उद्या किंवा परवा राज्याच्या मंत्रिमंडळात राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बैठक आज घेऊन शपथविधी होणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या कामाला सरकार आपलं असल्यामुळे चिंता करायचं काम नाही. सरकारच्या माध्यमातून जी कामं अद्याप पुढे जाई न्यायची आहेत आपल्याला, जी मागची अर्धवट राहिली असतील किंबहुना जे नव्याने सुरू करायचे असतील, त्या कामाकरता आता आपल्या सरकारच्या माध्यमातून ताई आणि आम्ही दोघं डबल इंजिन आहोत, चिंता करू नका. त्यामुळे खासदार मी आहे, आमदार ताई आहेत, आम्ही दोघेही या ठिकाणी जाऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून केंद्र असो किंवा राज्य असो, केंद्र असो किंवा राज्य असो, आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण मोदी साहेब असतील किंवा राज्यातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्याकडून आपल्या भागातले सर्व काम आपण पुढे मार्गी लावू. मला मुद्दाम सांगायचं मित्र, मगाशी उल्लेख केला म्हणजे हा विजय कसला आहे? आपला हा जनशक्तीचा विजय आहे, लोकांच्या निर्णयाचा विजय आहे. म्हणजे तेलंगणाची धनशक्ती त्याच्या विरोधामध्ये ताईंच्या मागे असलेली जनशक्ती, जनशक्तीने कोणाचे जुमानलं नाही आणि जनशक्ती आपल्या मागे उभं राहिली म्हणून आपल्या ठिकाणी विजय झालेला आहे. मित्र, भरपूर टार्गेट केलं गेलं, पूर्ण महाराष्ट्र इकडे विरोधामध्ये घुसला. तेलंगणाचा मुख्यमंत्री येतो, कर्नाटकचा मुख्यमंत्री येतो, राज्याचे विरोधी पक्ष नेते या ठिकाणी येऊन बसतात, विरोधी काम करायसाठी उद्योग करतात. पण त्यांचं दुर्दैव बघा, राज्यातला भविष्यामध्ये मुख्यमंत्री होणारा माणूस, मुख्यमंत्री होणारा प्रश्नच नाही, पण मुख्यमंत्रीसाठी इच्छुक असलेल्या माणसाला किती जागा येते? 150 मताने, 150 मताने. ताईला 50,000 मध्ये 150 मतांनी आला. 150 मताने नाना पटोले ज्यांनी पूर्ण जोर लावला होता, स्वतः चाकोली मतदारसंघ भंडाऱ्यामध्ये 150 मत, शेवटी पडती की अशी परिस्थिती होती, 150 मतांनी फक्त निवडून आला. विचार करा, सगळे दिग्गज पृथ्वीराज चव्हाण बघा, बाळासाहेब थोरात, सगळे साफ होऊन गेले तिकडे, एकही निवडून येऊ शकला नाही. मग तुम्ही विचार करू शकता जनमानसामध्ये यांची काय प्रतिमा आहे, काय इमेज आहे. तुम्हाला पटत असेल की नाही आता अशोक चव्हाणचा निर्णय योग्य राहिला म्हणून? पटलं की नाही? अरे हम सही फैसला करते सही टाइम पे. साहब पार्टी छोड़ के गए, साहब उधर चले गए, अरे सही जगह गया उसने, इतनी पार्टी में इतने लोग आ गए अभी. त्यामुळे आपला निर्णय योग्य झाला, निर्णय योग्य निर्णयामुळे सरकार आपलं आलं, महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, बहुमत आहेत. भारत 137 36 132 का 36 काय झालंय, 31.
131.
मला तर मोजून सोडून दिलं, किती माणसं आले मोजला वेळ. एवढी माणसं निवडून आली भाजपची, शिवसेनेची आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांची. सरकार हा मजबूत सरकार आहे आपलं, एक मजबूत काम करणारा सरकार राहणार आहे. त्यावर तुम्हाला चिंता करायची गरज नाही. मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे, बस चिंता करू नका.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ.
अशोकराव चव्हाणला मग एक म्हणणं
हा, बरं, थांबा, थांबा. तुझं भाषण, तुझी सभा वेगळी ठेवतो मी, चिंता करू नका. तुझ्यासाठी वेगळी सभा, तुझं एकच भाषण ठेवा.
सीता आपल्या बोरगाव नांदणीचा आहे.
त्यामुळे चिंता करू नका मित्र, अधिक वेळ मी घेत नाही. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपले सर्व मनापासून. त्यामुळे ताई बोलणार, आमदार बोलणार, 2 मिनिट आमदार बोलणार आहे, त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही. धावती भेट आहे, बारडला वेगळा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. आणि विशेषतः मला शेंबोलीच्या मुस्लिम बांधवांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी चांगली साथ दिली, त्यांनी चांगली साथ दिली म्हणून शेंबोलीच्या मुस्लिम बांधवांचे मनापासून आभार मानायचे. धन्यवाद. बाळासाहेब बोलतात, थांबा 2 मिनिट थांबा.
आता आपल्या लाडक्या आमदार, नवनिर्वाचित भविष्यातल्या आपल्या राज्याच्या मंत्री साहेबाला मी विनंती करतो, साहेब तुमची काय ताकद लावायची लावा, तुम्ही मंत्री होण्यात होण्या केंद्रामध्ये मात्र दिदीला मंत्री करा. कारण का दिदी आपल्या राज्याचं येणाऱ्या भविष्याचं 50% आरक्षण महिलांचं होणारच आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमची दिदी मुख्यमंत्री झाली तर आमचं पुन्हा भाग्य आहे. कारण या भोकरला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पद भेटायचं मोठे साहेब अशोकराव साहेब आणि श्रीजयाताईच्या माध्यमातून एवढीच इच्छा आहे शीतलाजी विचारणे. आणि साहेब तुम्ही आता पुढच्या दौऱ्यामध्ये आम्हाला बारडला नागरिक सत्काराला आपण मुख्य तालुक्याच्या वतीनं वेळ द्यावा. दिदीचा आणि तुमचा आम्हाला नागरिक सत्कार मोठा करायचा आहे, त्या उद्देशाने आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि श्रीजयाताईला विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगावं.
बारडमध्ये जमलेले सर्वच सर्वांना माझं खूप खूप नमस्कार आणि मनापासून आभार मानते. आज सगळ्यांची इकडे उपस्थित जे कोण आहे, 3 महिने मामा आपण कसे काढले, मला खरंच आपली टीम इतकी सुंदर होती की मला एकदाही धक्का बसला नाही, मला एकदाही अडचण वाटली नाही आणि वातावरण इतकं सुंदर होतं. आणि खऱ्या अर्थाने आज बारडची भूमिकन्या जिंकली की नाही, शीतला माताचं आशीर्वाद राहिलेले, आई वडिलांचा आशीर्वाद राहिलेले, बारडमधले प्रत्येक एका व्यक्तीचा आशीर्वाद राहिलेले, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद राहिलेले आहे. त्यामुळे खरंच मनापासून आभार मानते. आणि आपल्या टीमनी भरपूर मेहनत घेतली, आम्ही सर्वांनी दिवस रात्र एक करून आपले पूर्ण निवडणूक काढून घेतली आणि आज त्याचं फळ आपल्याला दिसतंय. 50,000ची लीड आपल्याला भेटली. नांदेड डिस्ट्रिक्ट मध्ये सर्वात पहिली लीड आपली आहे.
श्रीयाताई तुम आगे बढ़ो, श्रीयाताई तुम आगे बढ़ो.
सर्वांचं इथे आलेले प्रत्येक वोटरचा मी मनापासून आभार मानते. असंच प्रेम तुम्ही देत राहा आणि बारड हा माझा कुटुंब आहे, राहणार, नेहमीच राहणार. धन्यवाद.